यंदा महाकुंभला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. जवळपास एक हजार वाहन, रथ आणि प्राणी यांच्या ताफ्यासह सगळ्या तेरा आखाड्यांची भव्य मिरवणूक सहज नदी पार करून गेली. पण या नदीवरच्या पुलाकडे तुम्ही लक्ष दिलं का? यंदाच्या महाकुंभमध्ये उत्तर प्रदेश सरकारने अनेक उपाययोजना राबवून भाविकांचा एक्सपिरियन्स हा चांगला राहावा यासाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा केल्यात. या सगळ्यांमुळे भाविकांचा महाकुंभचा अनुभव हा द्विगुणित होतोय. या कुंभमध्ये अनेक गोष्टी भाविकांचं लक्ष वेधून घेत आहेत. यापैकीच एक म्हणजे संगमावर तात्पुरता बनवलेला झुलता पूल म्हणजेच पॉन्टून पूल. या पुलाला इंजिनिअरिंगचा चमत्कार असंही म्हटलं जातं. हा पॉन्टून पूल बनवतात कसा आणि याचा इतिहास काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओत आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. योगी सरकारने दोन हजार एकोणावीस मध्ये प्रयागराजमध्ये जेव्हा कुंभ आयोजित केला होता तेव्हा सुमारे आठ हजार एकरात झालेल्या या कुंभमध्ये संगमावर बावीस पॉन्टून बांधण्यात आले होते, ज्यात कुंभमेळ्याच्या इतिहासातला सगळ्यात लांब पॉन्टून पूलही बांधला गेला होता, जो छतनाग घाटाजवळ बांधण्यात आला होता. पॉन्टून पूल म्हणजे सोप्या शब्दात फ्लोटिंग पूल किंवा तरंगता पूल. यंदाही महाकुंभमध्ये पॉन्टून पूल बांधण्यात आले. पॉन्टून पूल हे एक अत्यंत महत्त्वाचं आणि प्रभावी तंत्रज्ञान आहे, जे अनेक प्रकारच्या उपयोगांसाठी उपयुक्त ठरतं. वेगवेगळ्या प्रकारचे युद्ध, आपत्ती आणि प्रकल्पांमध्ये या पुलाची महत्त्वाची भूमिका असते. पॉन्टून पुलाचे डिझाईन, रचना आणि त्याचा वापर हा विविध प्रकारांमध्ये बदलत असला तरी त्याचा मुख्य उद्देश म्हणजे पाण्याचा मोठा अडथळा ओलांडणं हा असतो. नदी, नाले आणि इतकंच काय तर समुद्रावरही पॉन्टून पूल बांधण्यात येतो. यामुळे पॉन्टून पुलाचा इतिहास आपण खरंच जाणून घेतला पाहिजे. पॉन्टून पुलाचा इतिहास हा प्राचीन काळापासून दिसून येतो. अनेक प्राचीन संस्कृतींमध्ये पॉन्टून पुलाचा उल्लेख दिसून येतो. पहिला पॉन्टून पूल सुमारे अडीच हजार वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. समुद्र, नद्या आणि तलावांवर प्रवास करणाऱ्यांसाठी हा पूल एक महत्त्वाचं साधन असतो. आधीच्या काळी हे पूल अत्यंत साध्या पद्धतीनं बांधले जायचे. मोठी तरंगणारी लोखंडी पिंप एकमेकांना जखडून तराफे त्यावर ठेवले जायचे. त्यानंतर लोखंडी पिंपांऐवजी लाकडी होड्यांचा वापर करण्यात येऊ लागला. पण आजकाल यात मोठ्या टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. सध्याच्या काळात लाकडी होड्यांऐवजी रबरी कंटेनरचा वापर करायला सुरुवात झाली, कारण रबरी कंटेनरमध्ये हवा भरता येते, तसंच त्यातून ती सहज काढताही येते. यामुळं पूल उभा करायला किंवा हटवायला जास्त वेळ लागत नाही. तर आजकाल लोखंडी कंटेनरही परत वापरायला सुरुवात झाली आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात पॉन्टून पुलाचा इतिहास प्रसिद्ध आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी जर्मन, ब्रिटिश आणि अमेरिकन सैन्यांनी पॉन्टून पुलाचा वापर केला होता. युद्धाच्या वेळी सैनिकांनी पाण्याचा प्रवाह ओलांडण्यासाठी तात्पुरता पूल म्हणून याचा वापर केला होता. सध्याच्या काळातही युद्धांमध्ये पॉन्टून पुलांचा वापर हा मोठ्या प्रमाणात सामान वाहून नेण्यासाठी केला जातो. या टेक्निकमध्ये कुठलंही बांधकाम न करता, तोडफोड न करता पुलाचं काम करता येतं आणि वापर झाल्यावर हा पूल सहज काढूनही घेता येतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पुलाची रचना तरी कशी असते? तर पॉन्टून म्हणजे रिकामे कंटेनर असतात जे पाण्यावर तरंगतात. साधारणतः या पुलांमध्ये एक सेफ्टी क्रायटेरिया असतो, ज्यामुळे हा पूल डुबत नाही.
पॉन्टून पूल बांधण्यासाठी समुद्र, नदी किंवा तलाव यावर तात्पुरते पंपिंग टेक्नॉलॉजी, प्लॅटफॉर्म आणि लॉजिस्टिकचं सामान वापरलं जातं. यात आर्किमिडीजच्या तत्वावर आधारित असलेलं सिंपल फिजिक्स वापरलं जातं. म्हणजे तुम्ही पाण्यात कितीही वजन असलेली पोकळ वस्तू टाकली तर ती डुबत नाही. त्यामुळे पोकळ रबरी किंवा लोखंडी पॉन्टून अनेक टन वजन असूनही पाण्यात बुडत नाही. कुंभमध्ये वापरलेला प्रत्येक पॉन्टून पूल हा पाच टनाचं वजन उचलू शकतो. या पुलाचे अनेक फायदे आपल्याला पाहायला मिळतात. हे पूल तात्पुरत्या स्वरूपात तयार केलेले असतात. त्यामुळे काम संपलं की ते पूल हटवले जातात आणि दुसरीकडे वापरले जातात. यामुळे जलमार्गावर जास्त आणि सुरक्षित वाहतूक करता येते. या पुलांमध्ये चांगला भार उचलण्याची क्षमता असते. इमर्जन्सी असली तरी कमी काळात याची बांधणी केली जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या पाहिलं तर या पुलाला कमी खर्च येतो. त्यामुळं हा पॉन्टून पूल महाकुंभचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. या पॉन्टून पुलांची देखभाल करण्यासाठी कर्मचारी इथे चोवीस तास काम करतायत. यंदाच्या महाकुंभ मेळ्यासाठी पंधरा महिन्यांच्या कालावधीत जवळपास तीस पॉन्टून पूल बांधण्यात आले. या प्रचंड मोठ्या कामासाठी फक्त पंधरा महिन्यात बावीसशे तेरा पॉन्टून बांधावे लागले. यासाठी जवळपास एक हजाराहून जास्त वर्कर्स, इंजिनियर्स आणि अधिकाऱ्यांनी दिवसाचे चौदा ते पंधरा तास काम करून या पुलांचं बांधकाम पूर्ण केलंय. इतिहासात असं बांधकाम हे पहिल्यांदा केलं गेलंय. त्यामुळे भविष्यात जेव्हाही महाकुंभची आठवण काढली जाईल तेव्हा या पॉन्टून पुलाची चर्चा नक्की केली जाईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.